पंढरपूरच्या श्री विठ्ठलाला दर्शन एजंटांनी घेरलं असून पैसे घेऊन दर्शन देण्याचा प्रकार पुन्हा एकदा उघडकीस आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे.
पंढरपूरच्या श्री विठुरायाला पैसे देऊन दर्शन घेणं हा प्रकार काही नवा नाही. बऱ्याच दिवसांपासून हा प्रकार मंदिर समिती कर्मचाऱ्यांपासून ते खासगी एजंटांमार्फत सुरू आहे. पैसे देऊन दर्शन घेणं यात बाहेरील एजंटांचा मोठा समावेश आहे. हे अनेक प्रकरणातून उघड देखील झालंय. मात्र पुन्हा एकदा मंदिर समितीतील असाच एक प्रकार उभ्या महाराष्ट्रासमोर आलाय. मात्र या प्रकरणी मंदिर समितीचे अधिकारी मनोज स्तोत्री यांनी दोषी आढळणाऱ्या व्यक्तीवर कसल्याही प्रकारची गय केली जाणार नाही अशी भूमिका घेत सर्व दोषी कर्मचारी आणि एजंटांवर पोलिसात गुन्हा दाखल केला जाईल, कोणत्याही परिस्थितीत अशा एजंटांना माफ केलं जाणार नाही असं सांगून दोषी आढळल्यास शिक्षा होणारच असं मत देखील त्यांनी मांडलं. दरम्यान संबंधित एजंटांवर पोलिसात गुन्हा दाखल केल्याचं देखील त्यांनी सांगितलं. 18 ऑगस्ट रोजी चेतन रविकांत काबाडे राहणार ठाणे हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पंढरपूर इथं आले असता सुमित संभाजी शिंदे या व्यक्तीनं संबंधित भाविकाकडून 4000 रुपये ऑनलाईन पेमेंट करून घेतलं. ज्ञानेश्वर दर्शन मंडपातून दर्शनास सोडण्यात आलं. संबंधित भाविकास पेमेंट केल्याची पावती न दिल्यामुळं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी या संदर्भात शिंदे यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाणे इथं तक्रार केली. याशिवाय दर्शन मंडप गेटवरील मंदिर समितीचा सुरक्षा रक्षक सिक्युरिटी कंपनीचा कर्मचारी अभिजित रघुनाथ मंडळे आणि शुभम शामराव मिटकरी या दोन्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी देखील विनापरवाना दर्शनास सोडल्यानं त्यांच्यावर देखील सेवा समाप्तीची कारवाई करण्यात आली आहे. तसंच Rakshak security services and system limited Pune या कंपनीला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. दरम्यान मंदिर समितीच्या वतीनं आवाहन करण्यात येते की विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत कोणतेही शुल्क हे दर्शनासाठी आकारलं जात नाही. दर्शन हे संपूर्णतः निशुल्क आहे. त्यामुळं भक्तांनी कोणत्याही पदस्पर्श दर्शनासाठी कोणत्याही एजंटांकडे आर्थिक व्यवहार करू नयेत.